श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आपल्याला स्वामी नेहमी सांगत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद त्याच लोकांच्या पाठीशी असतो जे आपल्या मताशी एकनिष्ठ असतात आणि जे आपल्या कार्याप्रती प्रामाणिक असतात. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कारण कसं आहे, तुम्ही आतून जसे असता तसंच तुमचं बाहेरून वर्तन दिसायला हवं, तरच तो व्यक्ती प्रामाणिक आणि खरा म्हटला जातो.
आपल्याला या जगात वावरत असताना दोन रूपं घेऊन जगावे लागतात आणि तेही तितकंच खरं आहे. कारण कसं आहे, पण माणसाने स्वतःशी प्रामाणिक असावं आणि स्वतःच्या आत्मविश्वासाशी, आपल्या अंतर्मनाशी आणि आपल्या बाह्यरूपी आपण स्वतःसोबत प्रामाणिक असायला हवं. मग आपल्याला या जगामध्ये वावरताना समोरचा व्यक्ती जसा असेल किंवा समोरची परिस्थिती कशी असेल त्यानुसार देखील आपल्याला पावलं उचलावी लागतात आणि तसं वाट काढावी लागते आणि प्रत्येकाशी तसं वागायला लागतं. आणि प्रत्येक वेळी आपण एकाच दृष्टीने विचार करून चालू शकतो असंही नसते आणि या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागतो, तेव्हाच आपल्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी असतात आणि असे कितीतरी लोकं असतात जे आपल्याला पाठिंबा तर देत नाहीत, पण फुकटचे सल्ले द्यायला येतात आणि ते तुम्हाला मदत देखील करणार नाहीत, सहकार्य देखील करणार नाहीत, पण तुम्हाला तुमचे पाय खेचतील, तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण अशा लोकांना तुम्हाला दुर्लक्ष करायचं असतं आणि पुढे चालत राहायचं असतं. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भाग्यामध्ये प्रारब्ध स्वतःचं असतं, जे फिरून त्याला येत असतं. जे तुम्ही इतरांना गोष्टी देता तेच तुम्हाला पुन्हा परत मिळत असतं. मग ते आपण कुणाला काय द्यायचं किंवा काय नाही हे आपल्यावरती अवलंबून असतं. आणि त्यामुळं सुरुवातीला कसं आपल्याला सगळं चांगलंच वाटत असतं, मग ते कोणतीही गोष्ट असो, पण पुढे पुढे जाईल तसं सगळ्या गोष्टी बदलत असतात आणि त्यावेळी मग खरी परीक्षा सुरू असते. कारण मग पुढे जाऊन जबाबदारी येतात, भार येते आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही कसं हँडल करता आणि कसं बाहेर पडता हे तुमच्याकडे खरी कौशल्य असतं, हे तुमच्याकडे जी क्षमता असते ते त्यावेळी कळते. त्यामुळे तुम्हाला अशा वेळी लोकं तुम्हाला सल्ले देतील पण मार्गदर्शन पण करणार नाहीत आणि तुम्हाला प्रेरणा देखील देणार नाहीत. फक्त ते तेवढ्यापुरतंच दाखवतील. पण तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असल्या आणि तर ते फक्त आणि फक्त तुम्हाला सोडवायचे आहेत आणि दुसरे येणार आहेत आणि फक्त बघून जाणार आहेत आणि तुमच्या अडचणींवर हसणार आहेत. तुमचं नुकसान झालं तर त्यांना आनंद होणार आहे. आणि या जगामध्ये असे फार लोकं कमी आहेत ज्यांना तुमच्या आनंदामध्ये त्यांना आनंद वाटणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी नेहमी लक्षात घ्या आणि जे काय असेल ते फक्त तेवढ्यापुरतंच असतं. बाकीचं आपल्याला आपल्या आयुष्याशी इतरांना काही देणं घेणं नसतं. त्यामुळे लोकांचं कितपत मनावर घ्यायचं ही गोष्ट देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि आपण काय करतो या गोष्टीकडे आपण स्वतः लक्ष दिलं तर आपलं जीवन समृद्ध होणार आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.
कारण तुमचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि स्वामींचं मार्गदर्शन तर तुम्हाला नेहमीच आहे. स्वामी नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमच्या जीवनातल्या अडचणी असतील तर ते सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण ती लोकं तसं काही करणार नाही आहे. त्यामुळं स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवावे लागतात आणि प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये अशा कितीतरी अडचणी सोडवण्याचा अनुभव असतातच आणि हे सोडवावे लागतात. तुम्हाला जरी पटत नसलं तरी हे खरं आहे, कारण आपल्या भूतकाळात ज्या काही गोष्टी होऊन गेलेल्या असतात त्या कधी आपल्याला डोळ्यात पाणी आणत असतात तर कधी आपल्या चेहऱ्यावरती आनंद देत असतात. कारण काही दुःखाच्या गोष्टी असतात, काही सुखाच्याही गोष्टी असतात. पण झालेल्या गेलेल्या गोष्टी आपण तिथल्या तिथे सोडून पुढच्या गोष्टींचा विचार करायचा आणि आत्ता आपण जे पुढचा जास्त विचार न करता आत्ता जे आपण जगत आहोत, आत्ता प्रेझेंटमध्ये आपण काय करत आहोत, आत्ताचा वेळ आपला कसा आहे याकडे जास्त लक्ष दिलं तर पुढे जाऊन सगळं काही ठीक होणार आहे. आणि जे काही चालू आहे तुमच्या जीवनामध्ये ते कधीतरी संपणार आहे. त्याचा ताण तुम्हाला रोज येत असतो, पण ते कधीतरी संपणार आहे हे नेहमी लक्षात घ्या. आणि फक्त विश्वास आणि धैर्य ठेवा, संयम ठेवा. जे व्हायचं असतं ना ते होतंच, ते आपल्या हातात नसतं, पण प्रयत्न चालू ठेवणं हे आपल्या हातात असतं. आणि फार काही विचार करायचं नाही हे पण आपल्या हातात असतं. जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा आपले विचार पण नकारात्मक व्हायला लागतात आणि मग आपण अजूनही अडचणीत जातो. म्हणून जेव्हा कधी कुठल्या अडचणीत असाल ना तेव्हा कुणाचंही ऐकत बसू नका. लोक सकारात्मक कमी आणि नकारात्मकच विचार जास्त करतात आणि तसं तुम्हाला बोलून दाखवतात. फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि प्रत्येक अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न करा. कुणी नसतं कोणाचं हे तेव्हा वाटतं जेव्हा आपल्याला मदत लागल्यावर कुणी मदत करायला तयार होत नाही. पण तुम्ही तरी कोणाच्याकडून मदतीची अपेक्षा ठेवायची नाही, कारण स्वामी तुमच्या पाठीशी आहेत म्हटल्यानंतर ते तुम्हाला निश्चितच या अडचणीतून मार्ग काढणार आणि ते तुमच्या पाठीशी राहणार. कारण आपल्याकडून जेवढं करायचं होतं तेवढं आपण करायचं, इतर कोणांवर जबरदस्ती नाही. आणि नेहमीच स्वामी पाठीशी असतात आणि आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी ते नेहमीच काहीतरी गोष्ट योजना करून ठेवलेल्या असतात आणि ज्यावेळी योग्य वेळ आली की त्या योजना नक्कीच पूर्ण होत असतात. आणि कारण कसं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात आणि ज्या गोष्टी घडतात त्या आपल्या कधी चांगल्यासाठीही नसतात आणि कधी चांगल्यासाठीही असतात. म्हणून सगळ्या गोष्टी घडत असतात हे मात्र नक्की. त्यामुळे कधीही आयुष्यामध्ये जीवनामध्ये आपल्याला एका वेळेला सगळं काही संपलंय असं वाटत असतं, पण तिथून ती वेळ चांगली आलेली असते आणि तिथून एक नवीन सुरुवात होणार असते, जीवनामध्ये चांगला बदल घडणार असतो. म्हणून अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात हे नेहमी लक्षात घ्या. कारण सगळ्यात आधी अडचण आली म्हटलं की माणसाला नको नको ते विचार यायला लागतात, पण हे पूर्ण चुकीचं आहे. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल, स्वतःवरती विश्वास असेल तर तुम्ही हा विचार मनातून काढून टाकायला हवा आणि सकारात्मकतेने विचार करून बघा आणि स्वामींचं नामस्मरण करा. मग तुम्हाला आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणी जितक्या काही अडचणी असतात आणि त्यामध्ये निश्चितच कुठेतरी मार्गदर्शन नक्कीच मिळतं.
आणि कुठल्याही प्रश्नाला उत्तर हे नेहमी असतं. प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते आणि परिस्थिती आपल्याला जशी नाचवते, जसं आपल्याला जगायला भाग पाडते, तसं आपल्याला जगायला भाग पडलंच जातं. आणि स्वामींच्या सांगितलेल्या मार्गावर तुम्ही चालत आहात तर निश्चितच तुम्ही तुमचं ध्येय गाठल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं. याची खात्री तुम्हाला स्वामी स्वतः देतील आणि त्याचे संकेतही तुम्हाला ते वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करत असतात आणि देतही असतात. स्वामींना काय विचारायचं, काय सांगायचं आणि आपल्या अडचणीवर कसा तोडगा मिळेल, कसा मार्ग सापडेल यावरती तुम्ही शोधाशोध करत असताना पुढे स्वामींचा आशीर्वाद घेऊन चालत जाताना मार्ग नक्कीच सापडत जातो. ज्यावेळी आपण एक गोष्टीचा ध्यास घेतो आणि मनापासून कुठलीही गोष्ट करत असतो तिथे आपल्याला यश त्वरित मिळत नाही, पण असंख्य अडचणी यायला सुरुवात होतात. पण त्या अडचणी पार केल्यानंतर तुम्हाला तुमची खरी परीक्षा तिथून सुरुवात होत असते आणि निश्चित यश तुम्हाला पुढे जाऊन नक्कीच मिळणार असतं.